अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. मित्र हो, हनुमंत रायाचं दर्शन आपण घेऊया. आज या ठिकाणी जयंती उत्सव आणि ही सुबक आकर्षक अशी हनुमंतरायाची मूर्ती आपण पाहतोय. बोला बजरंग बली की जय. अंजनीच्या सुता, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. जय श्रीराम.